Anjangaon surji तालुक्यातील टाकरखेडा मोरे ते पांढरी खानमपूर या खराब असलेल्या रस्त्यावरून शेतात बैलबंडी घेऊन जाणारा युवक 6 सप्टेंबर 2023 रोजी सकाळी 7 वाजता बैलबंडीतून पडून युवकाची जागीच मान तुटून घटनास्थळीच मृत्यू झाला. मृतक सागर ओंकार सांबसकर, वय 36 वर्ष असे मृतकाचे नाव असून अंजनगाव येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. मृतकाच्या पश्चात आई वडील, एक भाऊ, पत्नी, एक मुलगा व मुलगी असा आप्त परिवार आहे. सागर यांच्या अकाली निधनामुळे गावात सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मृतक यांनी पांदन रस्ता होण्याकरिता तहसीलदार, जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी यांच्याकडे कितीतरी पत्रव्यवहार केला. अखेर याच रस्त्याने त्याचा जीव गेला. ग्रामीण भागातील पांदन रस्त्याकडे शासनाने त्वरित लक्ष द्यावे, अन्यथा अशा अनेक घटना घडतील. या खराब रस्त्यांमुळे अशा युवकांचे अजून जीव जातील का, असा प्रश्न येथील नागरिकांनी उपस्थित केला आहे. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.